मित्रांनो, राज्यातील अपंग बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. Maharashtra State Handicapped Finance and Development Corporation Limited, Mumbai, म्हणजेच एक हँडिकॅपेड जे महामंडळ आहे गव्हर्नमेंटचं, तर यांच्यातर्फे चालत्या फिरत्या दुकानासाठी अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली. मित्रांनो, जे आत्मविश्वासू आणि ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल असे अपंग बांधव असतील तर त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, तर कशा पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे, ही जी अपंग बांधवांसाठी स्कीम गव्हर्नमेंट राबवत आहे याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होत असते, A to Z माहिती, त्याचबरोबर अर्ज करण्याची प्रोसेस, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्यासाठी दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजे मोबाईल ऑन इन व्हीकल असा जे नाव आहे ते राज्य सरकारने या योजनेला दिलेलं आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळामार्फत मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दिनांक 6 फेब्रुवारी 2025 पूर्वी ऑनलाईन अर्ज सादर करणे गरजेचं आहे. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींना पुरेसा सोयी उपलब्ध करून देऊन रोजगार निर्मितीसाठी चालना देणे, दिव्यांग व्यक्तींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना कुटुंबासोबत जीवन जगण्याचा सक्षम करणे हा या योजनेचा उद्देश आहे. दिव्यांग व्यक्तींनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी नाव नोंदणी अर्ज करण्यासाठी पोर्टलवर 22 जानेवारी पासून ते 6 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करणं गरजेचं राहील. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल अर्ज करावा लागेल. अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे याची मी माहिती किंवा details A to Z process तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता या योजनेसाठी काही अटी आणि शर्ती, ते म्हणजे अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. अर्जदाराकडे दिव्यांगत्वाचे 40% प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. मित्रांनो, अर्जदाराकडे UDID प्रमाणपत्र असणे बंधनकारक राहील. अर्जदार दिनांक 1/1/2025 तर 18 ते 55 या वयोगटातील असावा. मित्रांनो, त्यानंतर मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत त्याचे कायदेशीर पालक अर्ज करू शकतात. त्यानंतर दिव्यांग अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असणं गरजेचं राहील. त्यानंतर लाभार्थी निवड करताना जास्त दिव्यांगत्व असलेले प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यानंतर जिल्हानिहाय लाभार्थ्याची घोषणा दिव्यांगांच्या संख्येच्या प्रमाणात केली जाणार आहे. त्यानंतर अर्जदार हा शासकीय, निमशासकीय मंडळे, महामंडळे याचा कर्मचारी नसावा. त्यानंतर फिरत्या वाहनावरील दुकानासाठी किंवा या योजनेसाठी अर्ज करणारा अर्जदार हा दिव्यांग वित्त व विकास महामंडळाचा कर्जदार असेल तर तो थकबाकीदार नसावा. मित्रांनो, राज्यातील इतर कोणत्याही योजनेअंतर्गत मोफत ई व्हीकल प्राप्त झालेल्या दिव्यांग अर्जदारास सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र ठरवण्यात येईल. मित्रांनो, तुम्हालाही जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या योजनेचा अर्ज करण्यासाठी लागतील. ते म्हणजे अर्जदाराचा फोटो, अर्जदाराची सही, जातीचा दाखला, अधिवास प्रमाणपत्र, निवासी पुरावा, दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र, UDID प्रमाणपत्र, ओळखपत्र, बँक पासबुकचे पहिले पान एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला अर्ज करण्याच्या वेळेस लागणार आहेत. तर बघा मित्रांनो, मी आता ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहे. या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला इथं जे वरती ऑप्शन दिसतील तिथं तुम्हाला रजिस्टर असा ऑप्शन दिसेल. तुमचं जरी मराठीमध्ये व्ह्यू असेल तर नोंदणी असा ऑप्शन तुम्हाला दिसेल. रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल, ज्यात तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर, त्यानंतर UDID number आणि ईमेल ID एवढी डिटेल्स तुम्हाला इथं फिलअप करायची मित्रांनो. चला तर मी ही डिटेल्स आता फिलअप करून घेतो. डिटेल्स फिलअप केल्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आता बेनिफिशरी म्हणजे ज्याच्या नावाने तुम्हाला अर्ज करायचा आहे त्याचं फर्स्ट नेम इथं टाकायचं आहे, त्यानंतर त्याचा लास्ट नेम टाकायचं आहे, त्यानंतर मदर नेम, त्यानंतर फादर नेम, त्यानंतर मदर नेम एवढी डिटेल्स तुम्हाला इथं टाकायची मित्रांनो. इथं बघा मी आता टाकून घेतो बेनिफिशरी जेवढी डिटेल्स असेल तर ती मी इथं फिलअप करून घेतो मित्रांनो. त्यानंतर खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथं तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची. डेट ऑफ बर्थ तुम्ही एकदाची चूज करून घ्या. त्यानंतर इथं तुमचं एज ॲटोमॅटिकली कॅल्क्युलेट होईल मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथं जेंडर सिलेक्ट करायचं आहे. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा ब्लड ग्रुप सिलेक्ट करायचा आहे. ब्लड ग्रुप सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमची कॅटेगरी सिलेक्ट करायची. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला तुमचं कास्ट सर्टिफिकेट इथं अपलोड करायचं आहे मित्रांनो. कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इथं अपलोड करावं लागेल मित्रांनो. त्यानंतर इथं बघा व्हीकल टाईप दिसतंय तुम्हाला, तर व्हीकल टाईपमध्ये तुम्हाला कोणत्या व्हीकलसाठी अर्ज करायचा आहे तर तेही इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. तर मी इथं माल वाहतुकीसाठी ई कार्ड या ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर तुम्ही मॅरिड आहात का अनमॅरिड असेल तर तुम्ही मॅरिड अनमॅरिड जे ऑप्शन असेल ते ऑप्शन तुम्हाला चूज करून घ्या. त्यानंतर बेनिफिशरी गार्डियन नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे मित्रांनो, हेही तुम्हाला टाकावं लागेल. बेनिफिशरी गार्डियन नेम टाकल्यानंतर स्क्रॉल करून तुम्हाला खाली यायचं आहे. स्क्रॉल करून खाली आल्यानंतर बेनिफिशरी रिलेशन विथ गार्डियन काय आहे तर फादर असेल तर फादरचं नाव तुम्ही तिथं ऑलरेडी टाकलं असेल तर इथं फादर सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर बेनिफिशरी एज्युकेशन डिटेल्स तुम्हाला इथं ॲड करायची मित्रांनो. जो अर्जदार असेल तो कितवीपर्यंत शिकलेला आहे तर इथं ते सिलेक्ट करून घ्या. हे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्ट असा ऑप्शन दिसेल, तर नेक्स्ट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला करस्पॉन्डंट ॲड्रेस टाकायचा आहे. करस्पॉन्डंट ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला इथं पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर खाली स्क्रॉल करून यायचं आहे. Are you resident of Maharashtra, तर तुम्ही महाराष्ट्राचे रजिस्टन्स आहात का, तर तुम्हाला इथं येस करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे तुमच्याकडे असेल तर. त्यानंतर तुमचं स्टेट सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर सिलेक्ट केल्यानंतर तुमचं डिव्हिजन जे असेल तर ते डिव्हिजन तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे.
डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ब्लॉकचा ऑप्शन येईल, ब्लॉकही तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. ब्लॉक सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे विलेजचं नाव असेल तर ते विलेजचं नाव इथं टाकून घ्या. त्यानंतर खाली इथं बघा, is permanent address and same as a correspondent address, तर येस म्हणा. तुमचा जरी परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डंट ॲड्रेस सेम असेल तर तुम्ही इथं येस म्हणा मित्रांनो. येस म्हटल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस टाईपमध्ये तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे का, तर आधार कार्ड तुम्ही अपलोड करू शकतात. ॲड्रेसमध्ये तुम्हाला भरपूर असेल, driving licence, Aadhaar card, electricity bill, passport असे वोटर ID card याचे ऑप्शन आहेत. तर तुम्हाला जो सुटेबल वाटेल असं वाटेल तो डॉक्युमेंट तुम्ही इथं अपलोड करू शकतात. अपलोड केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. इथं बघा, तुम्हाला इथं डॉक्युमेंट अपलोड करावाच लागेल मित्रांनो. आता मी डॉक्युमेंट इथं अपलोड करून घेतो. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल मित्रांनो. आता नेक्स्ट पर्यायावर आल्यानंतर तुम्हाला इथं अपलोड तुमचं डिसेबिलिटी सर्टिफिकेट जे असेल, जे हँडिकॅप सर्टिफिकेट तुमचं असेल तर ते इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. इथं मी डिसेबिलिटी सर्टिफिकेट अपलोड करून घेतो मित्रांनो. ते अपलोड केल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जरी UDID number असेल तर परमनंट UDI number आणि टेम्पोररी UDI number असे दोन ऑप्शन असतील तर ते त्याच्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटेल तो तुम्ही सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो पर्सेंटेज आहे डिसेबिलिटीचा तो किती पर्सेंटमध्ये तर ते इथं तुम्ही टाकू शकता मित्रांनो. ते टाकल्यानंतर टाईप ऑफ डिसेबिलिटी खाली ऑप्शन आहे, तो डिसेबिलिटीचा टाईप ऑफ तुम्ही टाकून घ्या मित्रांनो. त्यानंतर खाली do you have disability by birth, तुम्ही जन्माच्या पासूनच डिसेबिलिटी आहेत का, तर तुम्ही इथं येस किंवा नो करू शकता मित्रांनो. ते येस किंवा नो केल्यानंतर खाल तुमचा एरिया ऑफ डिसेबिलिटी असा ऑप्शन येईल, तर तुम्ही इथं टाकू शकता तुमचा कुठला एरिया डिसेबिलिटी आहे. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता एम्प्लॉयमेंट डिटेल्स भरायची. तुमचं एम्प्लॉयमेंट स्टेटस म्हणजे तुम्ही आधी जॉबला आहेत का का अनएम्प्लॉईड आहेत, तर तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या. Are you government employee, तर नो करून घ्या, जरी असाल तर येस करा. त्यानंतर पॉवर्टी लाईन इन्फॉर्मेशन, तुमची जी पॉवर्टी लाईन आहे तर ती कशी आहे ती इथं तुम्ही टाकू शकता. तुम्ही अंत्योदयामध्ये येतात, BPLमध्ये येतात, त्यानंतर APLमध्ये येतात, तर अंत्योदयामध्ये मी टाकतोय. त्यानंतर खाली तुमचं ॲन्युअल इन्कम किती तेही तुम्ही इथं सिलेक्ट करून घेता. त्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ आता सिलेक्ट करायचं आहे. आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्हाला आधार कार्ड सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर आधार कार्ड इथं अपलोड करून घ्या आयडेंटिटी प्रूफमध्ये मित्रांनो. आधार कार्ड अपलोड केल्यानंतर तुम्हाला स्क्रॉल करून खाली यायचं आहे आणि इथं तुमची आता बँक डिटेल्स भरायची मित्रांनो. बँक डिटेल्स तुम्हाला इथं पूर्ण फिलअप करून घ्यायची. Bank account number, bank holder name, त्यानंतर IFSC code आणि ब्रँच नेम एवढी डिटेल्स तुम्हाला इथं फिलअप करावे लागेल.
मित्रांनो, बँक डिटेल्स फिलअप केल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आता ऑफिशियली तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल, तो OTP तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही चालत्या फिरत्या दुकानासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. तो OTP submit केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर एक रजिस्ट्रेशन नंबर येऊन लागेल. फ्युचर रेफरन्ससाठी तो रजिस्ट्रेशन नंबर सांभाळून ठेवा मित्रांनो. ही माहिती जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना याची मदत होईल. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र.